नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला ना सिंधी पद्धतीनं फ्लावर बटाट्याची भाजी कशी करायची आणि सोबत मसाला पुरी. तर ही मसाला पुरी जी बनवली आहे ना अगदी वेगळी आहे आणि रोज त्याच त्याच पद्धतीची आपण फ्लावर बटाट्याची भाजी खातो, पण थोडीशी वेगळी आणि चटपटीत चवीची फ्लावर बटाट्याची भाजी करायला इतकी सोपी आणि खायला सुद्धा अगदी चटपटीत लागते. कशी करायची पटकन रेसिपीला सुरुवात करूया. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघताय ना तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
इथं एक तासाभरासाठी आहे ना मुगाची डाळ मी भिजत घातली होती आणि ही एक वाटी मुगाची डाळ आहे. तर ह्या ज्या पुऱ्या बनवणार आहे ना मी, तर हे 5 ते 6 जणांसाठी ह्या पुऱ्या बनवणार आहे. त्यासाठी इथं 1 ते 1.5 तास अगोदर मुगाची डाळ चांगली भिजत घातली. आता ही मुगाची डाळ आहे ना आपल्याला चांगली वाटून घ्यायची, अगदी बारीकसर. यामध्ये पाणी अजिबात घातलेलं नाही आहे मी. जितकं कमी पाणी घालाल ना तितकं पीठ मळायला सुद्धा पाणी कमी लागतं. आता इथं या परातीमध्ये काढून घेतली ही वाटलेली मुगाची डाळ. त्यामध्ये एक वाटी बारीक चिरलेला पालक घातला आहे मी आणि पालकाने आहे ना टेस्ट खूप छान लागते. जर पालक घालायचं नसेल तर तुम्ही यामध्ये कोणतीही पालेभाजी ॲड करू शकता. इथं मी आहे ना ओव्याची पानं घेतलेली आहेत, जी की मी माझ्या मिनी बागेमध्ये लावलेली आहेत आणि याची भजीसुद्धा करतात, पण अशी आहे ना पुऱ्यांमध्ये अशी मसाले पुऱ्यामध्ये जर अशी ही ओव्याची पानं जर घातली ना तर त्याची टेस्ट खूप छान लागते. जर आता तुमच्याकडं ओव्याची पानं नसतील तर तुम्ही हातावर आहे ना चोळून यामध्ये ओवासुद्धा घालू शकता, पण याची टेस्ट छान लागते म्हणून मी घातलेले. त्याचबरोबर इथं ताजी ताजी कोथिंबीर घेतलेली आणि ही कोथिंबीरसुद्धा आपल्याला यामध्ये अशी बारीकसर चिरून घालायची आहे. कोथिंबीरीने कसं होतं ना खमंगपणा खूप छान येतो या मसाल्यापुरीला. आता बारीकसर चिरून झाल्यामध्ये ना इथं मी यामध्ये घालणार आहे अगदी थोडीशी हळद, म्हणजे अगदी पाव चमचा हळद घातलेली, चवीनुसार मीठ घातलेले आणि इथं मी गव्हाचं पीठ आहे ना ते चाळून घेतलेलं आहे. तर 5 ते 6 जणांसाठी करतीये म्हणून अगदी अर्धा किलो हे पीठ घेतलेलं आहे मी, प्रमाण सांगायचं जर झालं तर. आणि इथं हे आपलं रूम टेम्परेचरवरचंच एक चमचा तेल घातलेलं आहे, मॉईन म्हणून घातलेलं आहे. आणि पुऱ्या ज्या होत अगदी खस्ता होतात, शिवाय कमी तेलकटसुद्धा होतात. आता पाणी न घालता जे आपलं डाळीचं बॅटर होतं त्यामध्ये हे पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे आपल्याला पाण्याचा परफेक्ट अंदाज कळतो आणि पीठ आहे ना जास्त पातळसर सुद्धा होत नाही. आता थोडं थोडं पाणी घालून हे पीठ चांगलं घट्टसर मळून घ्यायचंय. तर लक्षात ठेवा, पुरीचं ज्यावेळेस आपण पीठ मळतो तर ते थोडंसं घट्टसर मळायचं, त्याच्यामुळं पुऱ्या लाटायला सुद्धा अगदी बऱ्या पडतात आणि पुरी अगदी कमी तेलकट सुद्धा होते. तर इथं जसं जसं पाणी लागेल तसं तसं हे पीठ चांगलं मळून घेतलंय आणि बघू शकताय थोडंसं घट्टसर मळून घेतलंय. आता हे पीठ आहे ना झाकून लावून एका साईडला मुरत ठेवायचे. आता आपल्याला करायची भाजी. तर सिंधी पद्धतीची भाजी आहे ना, टेस्ट खूप छान लागते बरं का याची. कढई ठेवली आहे गरम करायला आणि मी स्वयंपाकाला सुरुवात केली की मण्यार अगदी मध्ये मध्ये येत असतो. त्यामध्ये 2 चमचे तेल घातल्यानंतर इथं मी 2 बटाटे पाण्यामध्ये ना ठेवले होते, जेणेकरून ते काळे पडत नाहीत आणि वरची साल काढून घेतली होती. असा बटाटा चांगला असा हलकासा ब्राऊन होईपर्यंत तळून घेतला ना तर तो हलका शिजला सुद्धा जातो आणि त्याची टेस्ट सुद्धा खूप छान लागते. आणि माझ्या मुलांना ना नुसता असा हलका बटाटा फ्राय केला आणि त्याच्यावर थोडासा चाट मसाला घालून दिला ना तर कोणत्याही भाजीसोबत सुद्धा बघा आवडीनं खातात. तर तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांना अशी सवय लावा. आणि बटाट्यामध्ये खरंच खूप प्रोटीन असतात, बटाटा हा मुलांनी खाल्लाच पाहिजे. काही मुलं नाहीत खात, पण जे खातात ना त्यांना आवडीनं द्या तुम्ही. इथं फ्लावर सुद्धा आहे ना चांगला असा फ्राय करून घ्यायचा आहे, हलकासा रंग चेंज करून घ्यायचा आहे. आता त्याच तेलामध्ये 1 चमचा मी जिरं घातलेलं आहे आणि बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता कांदा इथं भाजत असताना ना आपल्याला हा कांदा हलकासा कॅरमलाइज करून घ्यायचा आहे, त्याच्यामुळे ना भाजीला टेस्ट खूप छान लागते. आता तिथं कांदा फ्राय होतोय तोपर्यंत इथे एक वाटण करूया. तर इथं एक टोमॅटो घेतलाय, 5-6 लसणीच्या पाकळ्या घेतल्यात, आल्याचे तुकडे घेतलेत आणि कोथिंबीर घेतली. पाणी न घालता याचं आपल्याला वाटण करून घ्यायचंय. या वाटणाने आहे ना ग्रेव्ही खूप टेस्टी लागते. आणि कांदासुद्धा चेक करूया, नाहीतर काय होईल कांदा अगदी करपून जाईल. इथं हलकं आंबटसर दही घेतलंय, तर हे अर्धी वाटी दही घेतलेलं आहे मी. यामध्ये 1 चमचा हळद घातलेली आहे, 2 चमचे छोटे जिऱ्याची पूड घातलेली, भाजलेल्या जिऱ्याची, आणि इथं 2 चमचे लाल तिखट घातलेले, 1 चमचा रंगाचं घातले आणि 1 चमचा जे तिखटाचं असतं ते घातलेलं आहे आणि 1 चमचा गरम मसाला घातलाय. ही आपली ग्रेव्हीला आहे ना याने थिकनेस चांगला येतो. आता इथं बघा हे दोन्ही मसाले तयार झालेले आहेत. अगोदर तयारी केली ना तर स्वयंपाक खरं तर आहे ना अगदी अर्ध्या तासात सुद्धा हा करून तयार होतो. आता जे आपण टोमॅटो आणि प्युरी करून घेतली होती कांद्याची, लसणाची, ती घालून घ्यायची आणि यातनं तेल सुटेपर्यंत ही प्युरी चांगली परतून परतून घ्यायची आहे, कारण आपण टोमॅटो, लसूण, आलं कच्चं घातलं होतं. आता याला हलकंसं तेल सुटतंय तोपर्यंत यामध्येच आपल्याला जे आपण दह्यामध्ये मसाले मिक्स करून घेतले होते ते सुद्धा यामध्ये ॲड करायचे आहेत. आणि दही घालण्या अगोदर मी यामध्ये मीठ अजिबात घातले नाही, नाहीतर काय होतं, दही घातलं आणि त्याच्यावर जर मीठ घातलं तर दही फाटतं आणि जी आपण सिंधी पद्धतीने फ्लावर बटाट्याची भाजी बनवतोय त्याची टेस्ट बिघडते आणि दही फाटलं सुद्धा जातं बरं का. आता हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये ज्या आपण भाज्या तळून घेतल्या होत्या त्या घालून घ्यायच्यात आणि अगदी हलक्या हाताने ह्या भाज्या परतून घ्यायच्यात. आणि भाज्या जो बटाटा होता आपला तो शिजलेला आहे, नाहीतर काय होईल, बटाटा परतत असताना त्याचे तुकडे होतील. आणि शक्यतो बटाटा आहे ना थोडासा जाडसर चिरायचा, त्याच्यामुळं जरी तळत असताना बटाटा हलका शिजला असेल तरी तो ग्रेव्हीमध्ये चांगला शिजला जातो. आता इथं मधून स्लाइस केलेली आहे ना हिरवी मिरची घातलेली आहे आणि पाणी तुमच्या अंदाजानं तुम्ही कमी जास्त करू शकता. यावर झाकण ठेवायचे आणि एक वाफ काढून घ्यायची आहे. तर बघा मस्त वाफ आलेली आहे आणि आपण जे मसाले यामध्ये घातले ना इतका सुगंध चांगला सुटलाय म्हणून सांगू ना तुम्हाला. ही भाजी आहे ना पुरीसोबत अगदी अफलातून लागते. आता याच्यावर आहे ना मी थोडीशी एक चमचा भरून कसुरी मेथी अशी कुस्करून घालायची आहे. तर कसुरी मेथीने आहे ना टेस्ट इतकी छान लागती, दही आणि कसुरी मेथीचं आहे ना कॉम्बिनेशन खूप छान लागतं. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला आहे ना एक उकळी काढून घ्यायची. आता ही भाजी आहे ना बघा छान अशी तर्रीदार आणि मस्त अशी ग्रेव्ही तयार झाली या भाजीची. आता भाजी तयार झाली, झाकण ठेवते आणि एका साईडला ठेवून देऊया. आता आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्यात. पीठसुद्धा बघू शकता छान असं मुरलेलं आहे आणि जे गव्हाचं पीठ होतं ना थोडंसं याला लावून घेतलेलं आहे मी, जेणेकरून आपल्याला पुरी लाटायला अगदी बरं पडेल. आता पुरी तुम्ही डायरेक्ट मोठी पोळी लाटून सुद्धा त्याच्यावर त्याच्यावर जी वाटीने आपण छाप मारून घेतो ना तशी सुद्धा लाटू शकता. पण अशा आहे ना लाटून घेतल्या ना अगदी भरभर भरभर होऊन जातात आणि एकसारख्या अशा पुऱ्या सुद्धा होतात. फक्त जे गोळे आपण करतो ना ते अगदी एकसारखे आले पाहिजेत. लिंबापेक्षा थोडासा मोठा गोळा घेतला ना तर पुरी अगदी मध्यम आकाराची लाटून घेता येते. आता एका साईडला इथं तेल गरम करायला ठेवलं होतं आणि ही पुरी आपल्याला छान अशी फ्राय करून घ्यायची. तर बघू शकताय मुगाची डाळ घालून सुद्धा आहे ना टमटमीत अशा ह्या पुऱ्या फुगतात आणि शिवाय अशाच फुगीर सुद्धा राहतात. अशी पुरी ना तुम्ही चहासोबत किंवा नुसत्या कोणत्याही भाजीसोबत जरी खाल्ली ना तरी या पुरीची आहे ना टेस्ट खूप छान लागते. यामध्ये जे आपण मसाले घातलेत ना त्याच्यामुळे ही पुरी टिकायला सुद्धा छान राहते सुद्धा 2 ते 3 दिवस. आणि खरं तर आहे ना माझ्याकडे या पुऱ्या राहिल्याच नाहीत, केल्या की लगेच संपून गेल्या. मस्त थाळी तयार झालेली आहे आणि फक्त आणि फक्त 15 ते 20 मिनिटात ही थाळी मी तयार केलेली. अर्धा ताससुद्धा मला लागलेला नाही आहे, इतकी झटपट करून तयार होते. तर तुम्ही सुद्धा आहे ना अगदी वेगळ्या थोडासा जर वेगळं जेवण जर जेवायचं असेल ना तर असा बेत करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. कसं होतं ना, आपण रोज रोज पोळी भाजी चपाती असंच खात असतो, पण थोडंसं वेगळं जर केलं ना तर कसं होतं, जिभेचे चोचलेसुद्धा पुरवले जातात आणि थोडंसं वेगळं खाल्ल्याचा आनंदसुद्धा मिळतो. तर थाळी इथं वाढून तयार झालेली आणि जी पुरी आहे ना ती सुद्धा बघू शकताय अगदी कमी तेलकट झाली, तेलकटसुद्धा होत नाहीत ह्या पुऱ्या. आणि मुलांना तरी माझ्या ना खूप आवडली. तुम्ही सुद्धा आहे ना तुमच्या मुलांसाठी आवर्जून अशी थाळी करून बघा, त्यांना सुद्धा अगदी वेगळं खाल्ल्याचा समाधान वाटेल. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची आणि कमेंट्स करा बरं.